याकडे कसं पाहता?
कसं आहे ना की चाकरी केलेली आहे सिल्वर ओकची आणि भाकरी खाल्ली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीची, आणि आता दोन्ही गोष्टी संपलेल्या आहेत. कारण ते ज्यांच्या ज्यांच्याबरोबर आहेत त्या सर्व पक्षांना, म्हणजे उबाठा असेल, मनसे असेल, शरदचंद्र पवार गट असेल, सगळ्यांना खड्ड्यात टाकून झालेलं आहे. आणि आता मला असं कळलंय की त्यांचं खासदारकीची वेळही संपत आलेली आहे. एक लक्षात घ्या की आम्ही महायुती म्हणूनच इलेक्शनला समोरं गेलेलो आहोत आणि महायुती म्हणून जिंकलेलो आहोत. आम्हाला जे मॅन्डेट मिळालेलं आहे ते महायुती म्हणून मिळालेलं आहे. त्याच्यामुळे पाठीत खंजीर खुपसायची आमची भूमिका नाही आहे. आम्ही महायुती म्हणूनच राज्यावर, मुंबई महानगरपालिकेवर येणार आहोत. आणि तुम्ही हॉटेल पॉलिटिक्सबद्दल बोलायचं तर हे आमचे जे नगरसेवक आहेत हे जवळजवळ एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळजवळ वीस नगरसेवक हे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना महानगरपालिकेचं कामकाज कसं चालतं याबद्दल काही माहिती नाही. तर त्या संदर्भात दोन दिवसाचं आम्ही इथे शिबिर ठेवलेलं आहे, जेणेकरून महानगरपालिकेमध्ये काम कसं चालतं आहे, कामकाज कसं होतं होत आहे, त्याच्या त्याचे कायदे कानून काय आहेत, कशा पद्धतीने आपण सामोरं जायचं आहे, याच्यासाठी आम्ही आज इथे नगरसेवकांना बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल जे काही हॉटेल पॉलिटिक्स वगैरे आम्हाला हे करायची गरज नाही आहे, कारण आमचे जे निवडून आलेले हे वाघ आणि वाघीण आहेत आणि हे तुम्हाला हरवून, उबाठाला हरवून आज इथे आलेले आहेत. त्याच्यामुळे ज्या काही पुड्या सोडत आहेत ते मला असं वाटतं की त्यांचेच नगरसेवक हे कुठे इकडे तिकडे जाऊ नये म्हणून तर हे करत नाही आहेत की नाही, असा संशय आम्हाला. एक लक्षात घ्या की महायुती ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली ही नैसर्गिक महायुती आहे. त्याच्यामुळे असल्या बार्गेनिंग पॉवर्स वगैरे वाढवण्यासाठी आम्ही या गोष्टी करत नाही आहोत. परत एकदा सांगते की आमचे महानगरपालिकेचे नगरसेवकांनी कामकाज कसं करावं यासाठी इथे दोन दिवसाचं शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी नगरसेवक आज इथे आलेले आहेत. नक्की बघा, अजूनही महानगरपालिकेमध्ये महापौराचं कुठलं त्यां म्हणजे कुठला महापौर व्हावा याच्यासाठी अजून कुठलंही आरक्षण निघालेलं नाही आहे. अजून आरक्षण निघायचं आहे, त्याच्या आधीच या सगळ्या चर्चा होत आहेत, याला काहीही अर्थ नाही आहे. याच्या संदर्भातला निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री, आणि त्याचप्रमाणे भाजपचे जे काही मुख्य नेते ते मिळून घेतील.
याकडे कसं पाहता?
कसं आहे ना की चाकरी केलेली आहे सिल्वर ओकची आणि भाकरी खाल्ली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीची, आणि आता दोन्ही गोष्टी संपलेल्या आहेत. कारण ते ज्यांच्या ज्यांच्याबरोबर आहेत त्या सर्व पक्षांना, म्हणजे उबाठा असेल, मनसे असेल, शरदचंद्र पवार गट असेल, सगळ्यांना खड्ड्यात टाकून झालेलं आहे. आणि आता मला असं कळलंय की त्यांचं खासदारकीची वेळही संपत आलेली आहे. जे खासदारकी त्यांना माननीय शिंदे साहेबांच्या कृपेमुळे मिळाली होती ती सुद्धा संपत आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी मला परत खासदार करा म्हणून आमच्याच नगरसेवकांना, कारण शिंदे साहेबांसमोर तोंड दाखवायची त्यांच्याकडे आता हिंमत राहिलेली नाही आहे, म्हणून आमच्याच नगरसेवकांना मस्का मारायला आले असतील कदाचित, किंवा मला शिंदे साहेबांकडे घेऊन चला जेणेकरून मला परत काहीतरी माझं भविष्य थोडंसं सिक्युअर होईल, म्हणून कदाचित ते येत असतील असं आम्हाला वाटतंय.